नमस्कार, मी प्रियंका आजच्या खास ट्युटोरियलमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आज आपण 2024च्या कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये ऐश्वर्या राय बच्चन यांचा अप्रतिम मेकअप लुक रिक्रिएट करणार आहोत. या ट्युटोरियलमध्ये आपण प्रत्येक स्टेप्स डिटेलमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे तुम्हाला हा सुंदर लुक मिळवता येईल. खास प्रसंगासाठी किंवा रोजच्या आयुष्यात सुंदर वाटण्यासाठी हा ट्युटोरियल आहे. तर मग सुरू करूया हा ग्लॅमरस प्रवास. सगळ्यात आधी स्किनला प्रिपेअर करून घेऊयात. वेट वाईप्सच्या सहाय्याने मी पूर्ण फेस आणि नेक क्लीन करून घेतला आहे. नंतर rose water as a toner म्हणून मी यूज केले आहे. टोनर पूर्ण ड्राय करून घेतल्यानंतर आपण यूज करणार आहोत वॉटर बेस्ड मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझर पूर्ण फेसला, डोळ्यांच्या खाली आणि नेकला छान अप्लाय करून घ्यायचे. आता बेस मेकअप सुरू करण्याआधी प्रायमर लावून घेऊ, ज्यामुळे फाउंडेशन दीर्घकाळ टिकेल. आता मी मॅकची strobe cream as a highlighter म्हणून यूज केली आहे, ज्याने मेकअप थोडा ग्लोवी दिसेल.
स्ट्रोब क्रीममुळे चेहऱ्यावर किती छान ग्लो आला आहे. आपला मेकअप जास्त हेवी नकोय, सो आपण कलर करेक्टर आणि न्यूट्रलायझर यासाठी डार्क शेडचे कन्सिलर अप्लाय करून घेऊयात. Dark spots, pigmentation, monkey mouth area, under eye circles जे जे प्रॉब्लेम्स असेल ते या कन्सिलरने हाईड करून घेऊयात. आता वेट ब्युटी ब्लेंडरच्या साहाय्याने हलक्या हाताने डॅब करून घेऊयात. कन्सिलर थिक असल्याकारणाने मी थोडे थोडे पोर्शन कव्हर करून ते ब्लेंड करून घेत आहे. आता फाउंडेशनसाठी देखील आपण कन्सिलर यूज करूयात, जेणेकरून कव्हरेज देखील मिळेल आणि लुक हेवी होणार नाही. छान ब्युटी ब्लेंडरने ब्लेंड करून घेऊयात. फेसवर फाउंडेशन अप्लाय करून झाल्यानंतर बऱ्याचदा नेकवर लावायचे राहून जाते, त्यामुळे फेस आणि नेकमध्ये डिफरन्स दिसून येतो. अशा वेळी घाई न करता स्टेप्स नीट फॉलो करायच्या आणि अगदीच राहिलं तर नंतर कॉम्पॅक्टने आपण कव्हर करू शकतो. आता लाईट कन्सिलरने फेस हायलाईट करून घेऊयात.
आणि कॉन्टूरसाठी देखील सेम डार्क कन्सिलर यूज करूयात आणि छान ब्युटी ब्लेंडरच्या साहाय्याने ब्लेंड करून घेऊयात. आता कॉम्पॅक्टने मेकअप पूर्ण छान प्रकारे सेट करून घेऊयात. लाईट शेड कन्सिलरने I base करून घेऊयात आणि ब्युटी ब्लेंडरच्या साहाय्याने छान ब्लेंड करून घेऊयात. डोळ्यांसाठी आपण न्यूट्रल शेड्सचा यूज करणार आहोत. सगळ्यात आधी लाईट ब्राऊन शेडने क्रीज करून घेऊयात आणि आउटर we करून घेऊयात. आता डार्क ब्राऊनने आउटर सी करून घेऊयात. आता गोल्डन पिगमेंट आपण इनर कॉर्नर आणि आयबॉलवर अप्लाय करून घेऊयात.
मी फिंगरच्या साहाय्याने हा कलर अप्लाय करून घेतला आहे. तुम्ही त्यासाठी ब्रशचाही यूज करू शकता. नंतर मी ब्लॅक आयलायनरने विंग्स करून घेतले, ज्याने डोळे छान एन्हान्स होतील. डोळ्यांच्या खाली आलेले क्रीजेस मी ब्युटी ब्लेंडरच्या साहाय्याने छान ब्लेंड करून घेतले. आता मी अंडर आयसाठी देखील लाईट ब्राऊन आणि डार्क ब्राऊन हे दोन्ही शेड यूज केले आहेत. आता आयब्रोज डिफाईन करून घेऊयात. आता ब्लॅक कलरचे काजल अप्लाय करून घेऊयात. आता आयब्रो बोन छान डिफाईन करून घेऊयात. आता गालांवर लाईट पिंक आणि पीच कलर मिक्स करून ब्लश अप्लाय करून घेऊयात. आता पावडर कॉन्टूर करून फीचर्स हायलाईट करून घेऊयात.
आता चीक्सला हायलाईट करून घेऊयात. आता डोळ्यांना मस्कारा लावून व्हॉल्यूम देऊयात, ज्याने डोळे अधिक खुलून दिसतील. आता शेवटचा टच म्हणजे लिपस्टिक. आधी लिप बाम अप्लाय करून घेऊ, ज्याने लिप्स हायड्रेट होतील. न्यूड लिप लायनरने लाईन क्रिएट करून घेऊयात. आता न्यूड ऑरेंज कलर आणि पिंक लिपस्टिक हे दोन्ही मिक्स करून छान अप्लाय करून घेऊयात. आता मेकअप फिक्सरने मेकअप फिक्स करून घेऊयात आणि लुक रेडी. तुम्हाला हा ट्युटोरियल कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि लुक ट्राय केला तर त्याचे फोटो देखील शेअर करा. अशा नवनवीन ट्युटोरियलसाठी newme_makeover चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एका नवीन ट्युटोरियलमध्ये. Thank you.